रणधुमाळी सुरू होती. आज मतदानाचा हक्क तुम्ही बजावलाय, मतदार देखील मतदान करतायत.
हो, शांततेत सकाळपासून मतदान बीड शहरात चालू आहे आणि काल राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे बीडमध्ये होते आणि अनेक विकासाच्या मुद्द्यावर आम्ही त्यांच्याशी चर्चा केली, मागण्या केल्या. बीडला एक परिपूर्ण शहर बनवण्याचं जे आपलं स्वप्न आहे ते त्यांच्या माध्यमातून पूर्ण होणार आहे. उर्वरित जे कामं आहेत आणि जे प्रोजेक्ट्स आहेत त्यांना एक पॅकेज बनवून हे फडणवीस साहेब आणि पंकजाताई यांच्या माध्यमातून बीड शहरातलं स्वप्न पूर्ण होईल. उत्साहाचं वातावरण आहे, अत्यंत शांततेत मतदान सगळीकडं सुरू आहे. कुठं मशीन्सचं एक दोन जागी बंद पडल्यात वगैरे अशा तक्रारी होत्या, पण ते पण सगळं सुरळीत आहे आता.
या मतदानाच्या आदल्या दिवशी दोन राष्ट्रवादीचं देखील या समोर आलेले आहेत. राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाकडनं हा सगळा प्रकार समोर.
नाही, असे काही गोष्टी कानावर आल्या होत्या, पण तसा जो प्रशासन आहे, आयोग आणि पोलीस प्रशासन ह्या दोन्हीकडे आम्ही तशा संदर्भातल्या तक्रारी केल्या आणि योग्य ती कारवाई झालेली तिथे.
क्षीरसागर
भैया, बोगस आधार कार्ड तयार, काय नेमका हा सगळा प्रकार?
नाही, अशा काही भागात bogus I D card card तयार करणं, त्यावर वेगळे वेगळे फोटो लावणं असे प्रकार कानावर आले होते आणि त्या गोष्टी सगळ्या आम्ही आयोगाला आणि पोलीस प्रशासनाला बोललो. त्यांच्याकडे स्कॅनर्स आहेत आणि अशा प्रकारे जे कोणी बोगस मतदान करत असेल त्यांना नक्कीच तिथं रोकथाम होईल आणि गुन्हे दाखल होतील असं आम्हाला त्यांनी आश्वस्त केलं. म्हणून असे प्रकार घडणार नाहीत याची दक्षता प्रशासन आणि आयोग घेत आहे आणि आम्हीसुद्धा आपल्यामार्फत कार्यकर्ते भारतीय जनता पक्षाचे आणि सगळ्या उमेदवारांना ह्या सूचना देतो की अशा प्रकार कुठं घडून आले तर त्वरित आपण आमच्याशी किंवा जे आयोग आहे याच्याशी संपर्क साधा.
भैया, तुम्हाला रोखण्यासाठी अ, बरेच जण मैदानात आलेले होते. तुम्ही पाहिलं गेवराईचं पार्सल देखील तुम्ही वारंवार म्हणत आहात. काय असेल उद्याचं चित्र, नेमकं काय विश्वास आहे? क्षीरसागर कुटुंब अ, या ठिकाणी वर्चस्वाची लढाई लढते.
लोकांचा विश्वास आहे, गेले अनेक वर्ष काम केलेलं आहे आणि शहरात काय काम केलं ते आम्ही जाहीरनाम्याच्या वचननाम्याच्या माध्यमातून पुढं लोकांसमोर मांडलेलं आहे आणि त्यासोबतच येणाऱ्या काळात पाच वर्षात काय करायचं याचंसुद्धा संकल्पपत्र आम्ही सादर केलं आहे. मला वाटत नाही इतर कुठल्या पक्षाने अशा प्रकारचा वचननामा जाहीरनामा सादर केला. त्यांना शहराची माहिती नाही आहे. बाहेरचे लोक आलेले हे स्वतःच्या स्वार्थापोटी काही ना काही प्राप्तीसाठी इथे येण्याचा प्रयत्न करतात, तो हाणून पाडला जाईल आपल्या जनतेकडनं, हा मला ठाम विश्वास आहे.
Thank you.